कधीकधी आयुष्य इतकं शांत होतं की स्वतःचं दुःखही परकं वाटतं. हसत राहतो सगळ्यांसमोर, पण आतून मात्र तुटत जातो रोज थोडं थोडं. कधीकधी प्रेम संपत नाही, फक्त नातं संपतं, पण आठवणी कायमच मनात घर करून राहतात. कधीकधी आपण हसतो, पण लोकांना आपलं दुःख कळू नये म्हणून, पण आतून मात्र प्रत्येक क्षण तुटत जातो. कधीकधी मनातले शब्द ओठांवर येतच नाहीत आणि अश्रूंनीच सगळं सांगून जातं. काही भावना शब्दांमध्ये नाही तर नजरेतून ओळखता येतात. कोण म्हणतं मला तुझी आठवण येत नाही? कधी माझ्या डोळ्यांना विचार, माझी प्रत्येक रात्र कशी जाते. प्रेम माणसाला मनातून तोडतं आणि मैत्री माणसाला मनातून जोडते, म्हणून प्रेमापेक्षा मैत्री मोठी आहे. कुठं थांबायचं आणि कुणासाठी थांबायचं हे समजलं की बऱ्याच अडचणी कमी होतात आयुष्यात.